एक खुलासा. आपली दुनियादारी हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
विंचूर शहरातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. मित्राच्याच हातून मित्रावर प्राणघातक हल्ला. साध्या वादातून चाकू हल्ला होऊन व्यापारी गंभीर जखमी झाला आहे. पोलिसांनी आरोपीला काही तासातच ताब्यात घेतलं आहे. रविवारी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास मित्रानेच मित्रावर जीवघेणा हल्ला केला. मिळालेल्या माहितीनुसार व्यापारी पवन नंदकुमार जाजू हे त्यांच्या घरासमोर उभे असताना मनोज बोराडे हा आला आणि काही वैयक्तिक कारणावरून त्यांच्याशी वाद घालत अचानक चाकूने वार केले. या हल्ल्यात पवन जाजू गंभीर जखमी झाले असून त्यांना तात्काळ लासलगाव येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे आणि पुढील उपचारासाठी नाशिकला हलवण्यात आलं आहे. घटनेनंतर आरोपी घटनास्थळावरून पसार झाला होता. मात्र लासलगाव पोलिसांनी तत्पर कारवाई करत काही तासातच आरोपी मनोज बोराडे याला ताब्यात घेतला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्करराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मैत्रीचा नकली चेहरा, रागाच्या भरात घडलेली जीवघेणी घटना विंचूरसारख्या शांत शहरालाही हादरवून गेली आहे. सध्या पवन जाजू यांच्यावर नाशिकमध्ये उपचार सुरू आहेत आणि त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचं सांगण्यात येत आहे. पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत आहेत. आपली दुनियादारी, जनार्दन चव्हाण, विंचूर.